हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे अठरा जुलै दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये आजपासून राज्यामध्ये रात्रीपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणजे आजपासून राज्यामध्ये पाऊस वाढणार आहे. म्हणजे खरं तर उद्यापासून जास्त वाढेल, पण आज बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे. म्हणजे एकोणीस जुलै, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस जुलै दरम्यान राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. राज्यात इतर परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस दरम्यान राज्यात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी वावणी होणार आहे, कुठं मुसळधार होणार आहे. त्याच्यामुळे हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज सांगायचं झालं तर मुंबईच्या सर्व जनतेने एक सतर्क राहण्याचं सांगतो की राज्यामध्ये मुंबई मुंबई नाशिक या भागामध्ये उत्तर महाराष्ट्राकडे जवळपास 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 एकवीस जुलै, बावीस आणि तेवीस जुलै दरम्यान मुंबईकडे मुसळधार पाऊस पडणार आहे. उत्तर महाराष्ट्राकडे मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यामध्ये राज्यात सांगायचं झालं तर परत एकदा पंचवीसच्या पंचवीसच्या दरम्यान परत एक कमी दाबाचा पट्टा येणार आहे. त्याच्यामुळे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस दरम्यान जुलै दरम्यान देखील राज्यात चांगला पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात आज अठरा जुलैपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडत वड्याला नाल्याला पाणी आल्याच्या नंतर पुलाच्या फरशून शेतकऱ्यांनी आपण पूल ओलांडू नये म्हणून ही काळजी सतर्कते घेणे गरजेचे आहे. या सांगायचं झालं तर राज्यामध्ये म्हणजे आज अठरा जुलैपासून ते अठ्ठावीस जुलैपर्यंत राज्यात जोराचा पाऊस पडणार, ठिकठिकाणी पडणार, दररोज दोन दोन बा दिवस वेगवेगळ्या भागात पडत राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात सांगायचं झालं तर राज्यामध्ये आता म्हणजे आज अठरा जुलैपासून ते अठ्ठावीस जुलैपर्यंत जिल्ह्यावाई घेऊ. पूर्व विदर्भ सा पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्ह्यामध्ये आठ अठरा ते अठ्ठावीस जुलै अठ्ठावीस जुलैपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भाचे पाच जिल्ह्यामध्ये आठ म्हणजे आज अठरा जुलैपासून ते अठ्ठावीस जुलैपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे. दररोज भाग बदलत पडणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये देखील हे म्हणजे आजपासूनच बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार आहे. म्हणजे आज अठरा जुलै ते अठ्ठावीस जुलै जुलै दरम्यान कोणत्याही गावात त्याच्यातून वंचित राहणार नाही. म्हणजे दोन दोन दोनदा पाऊस येऊन जाईल, म्हणून मराठवाड्यातल्या प्रत्येक गावातल्या लोकांनी लक्षात घ्यायचं. म्हणजे दोनदा पाऊस तुमच्या गावाला येणार हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील अठरा ते अठ्ठावीस जुलै दरम्यान दोनदा पाऊस चांगला पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील जरा जास्तच पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रामध्ये एक एकवीस जुलै, बावीस, तेवीस जुलै दरम्यान मुसळधार पाऊस पडेल, अतिवृष्टी होईल, मुंबईकडे अतिवृष्टी होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर राज्यामध्ये सर्वत्र अठ्ठावीस जुलै ते आठ अठरा जुलै ते अठ्ठावीस जुलै दरम्यान.